नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2024 सोयाबीन दरामध्ये या ठिकाणी होत आहे चांगली वाढ. बाजार समिती सेनगाव आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4750 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 5011 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल सेनगावमध्ये 5011 रुपये क्विंटल सेनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळाला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.